राज्यातील बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून त्यांचे भविष्य घडवण्याची राज्य शासनाची जबाबदारी आहे. याकरिता त्यांना येत्या 5 वर्षात स्वयंरोजगारकरिता राज्य शासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, पुणे पोलीस आयुक्तालय आणि हरिभाई व्ही देसाई कॉलेज कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हरिभाई व्ही देसाई कला व तसेच विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय येथे आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या उपायुक्त अनुपमा पवार, सहाय्यक आयुक्त सागर मोहिते, पोलीस सहाय्यक आयुक्त सरदार पाटील, हरिभाई व्ही देसाई कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे उपाध्यक्ष जनक शहा, सचिव हेमंत मणियार, सहसचिव दिलीप जगड यांच्यासह विविध कंपन्यांचे प्रतिनिधी, विद्यार्थी उपस्थित होते. श्री लोढा म्हणाले, पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून युवकांना रोजगार उपलब्ध करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तांत्रिक शिक्षण पूर्ण करणाऱ्या राज्यातील 5 लाख विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करण्याकरिता योजना विचाराधीन असून यामध्ये विविध तज्ज्ञांद्वारे त्यांना मार्गदर्शन करण्यात येईल. जीवनात प्रचंड मेहनत केल्याशिवाय यश मिळत नसून यशाला कोणताही पर्यायी मार्ग नाही. कामाच्या अनुभवातून शिकवण घ्यावी. यशस्वी व्यक्तीच्या कौशल्याचं अनुकरण करावे. आपण जीवनात उत्तम काम करा. आई वडिलांचं स्वप्न साकार करण्याकरिता काम करावे. युवकांनो, पुढे या, स्वयंरोजगार सुरू करा. त्यामध्ये नाविन्यता आणण्याबाबत विचार करावा. आजच्या रोजगार मेळाव्यात रोजगार न मिळालेल्या युवक युवतींना कौशल्य विकासाच्या दृष्टीने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाने सहकार्य करावे. कंपनीच्या वतीने या युवकांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन श्री लोढा यांनी केले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वाटचालीबद्दल माहिती देत प्रास्ताविकेत श्रीमती पवार म्हणाल्या, या रोजगार मेळाव्यात 26 कंपन्यांनी सहभाग घेतला असून त्या अंतर्गत 2000 रिक्त पदे आहेत. युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याकरिता विभाग प्रयत्नशील आहे. युवकांनी या संधीचा लाभ घेऊन आयुष्यात यशस्वी व्हा. कंपन्यांनी युवकांचे आयुष्य घडवण्याकरिता काम करावे, असे आवाहन श्रीमती पवार यांनी केले. तर श्री पाटील म्हणाले, समाजात विविध होतकरू व्यक्ती असून ते आपल्या कौशल्याच्या जोरावर स्वयंरोजगार करून यशस्वीपणे जीवन जगत आहे. त्यामुळे नोकरीच्या पाठीमागे न लागता व्यवसाय केला पाहिजे. युवकांनी सजग राहून परिसरातील नाविन्यपूर्ण बाबींचे निरीक्षण करा, असा सल्ला श्री पाटील यांनी युवकांना दिला आहे. यावेळी हरिभाई व्ही देसाई कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे श्री शहा, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र गुरव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.